कोंढाणा हा पुण्याजवळचा अत्यंत धोरणात्मक किल्ला. तो जिंकल्यास दक्षिणेकडचा संपूर्ण भाग पुन्हा स्वराज्याच्या हातात येणार होता. मात्र किल्ला भेदणे कठीण. उंच कडा, मजबूत बंदोबस्त आणि उदयभानू नावाचा क्रूर किल्लेदार. शिवाजी महाराजांनी किल्ला परत मिळवण्याचा निर्णय घेतला. पण कोणाच्या हाती हा धोकादायक सर्जन ठेवायचा? अशाच ऐतिहासिक कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माहिती आवडत असल्यास जय भवानी जय शिवराय लिहायला देखील विसरू नका. तानाजी मालुसरे उमरठे गावचे शिवाजी महाराजांचे बालमित्र आणि विश्वासू शिलेदार. धाडस, चातुर्य आणि निष्ठा या तिघांचं उत्तम मिश्रण म्हणजे तानाजी. तेव्हा मात्र तानाजी आपल्या घरात रायबाच्या लग्नाची तयारी करत होते. रायबा म्हणजेच त्यांचा मुलगा. लग्नाची धामधूम सर्वत्र सुरू होती. शिवाजी महाराज स्वतः तानाजीच्या घरी गेले. तेव्हा तानाजीने नम्रपणे विचारलं, महाराज, यावेळी येण्याचं कारण? मग महाराजांनी कोंढाणा मोहिमेचं आपलं ध्येय तानाजींना सांगितलं. तानाजी क्षणभरही न थांबता म्हणाले, लग्न वगैरे नंतर, आधी स्वराज्य महत्वाचं. तुम्ही सांगितलं आणि तानाजी तयार नाही, असं कधी होऊ शकतं का? महाराज थोडे थांबले, पण संमती दिली. तानाजीनं तलवार हातात घेतली आणि हसत म्हणाले, आधी कोंढाणा घेऊ, मग रायबाचं लग्न करू. ते कोंढाणा जिंकण्यासाठी आपल्या तुकडीबरोबर निघाले. आधी लगीन कोंढाण्याचं, मग लगीन रायबाचं, हे त्यांचे शब्द इतिहासात प्रसिद्ध पावले आहेत. गडावरती किल्लेदार उदयभान राठोड एक शूर माणूस होता आणि त्याच्या हाताखाली सुमारे 1500 हशमांची फौज होती. रात्री तानाजी मालुसरे यांच्या नेतृत्वाखाली राजगडावरनं निघालेले मराठा सैन्य गुंजवणी नदी पार करत सिंहगडाच्या पायथ्याला येऊन पोचले. ती भयान काळोखी रात्र होती. कोंढाण्यावरती जाण्याचा मार्ग त्यांनी निवडला तो म्हणजे शत्रूच्या ध्यानी मनी न येणारा प्रचंड असा द्रोणगिरीचा कडा. रात्रीच्या वेळी केवळ 500 सैनिकांबरोबर हा कडा चढून त्यांनी सिंहगडावरती हल्ला केला. कोंढाणा किल्ल्यावरच्या तुकडीला कळू न देता किल्ला दिवसा चढणे सुरू केले.
तानाजींनी गडाच्या मागच्या बाजूने आपल्या घोरपडीला वर पाठवले. तिच्या शेपटीला दोर बांधला होता. मावळे त्या दोरीला पकडून वर चढून गेले. अचानक हल्ला करून त्यांनी तेथील सैन्याला कात्रीत पकडले आणि अखेरच्या श्वासापर्यंत लढाई करून त्यांनी हा किल्ला जिंकायचे प्रयत्न केले. शत्रूशी बेभान होऊन लढताना तानाजींच्या हातातील ढाल पडल्यावरही डाव्या हातावरती घाव घेत उदयभानाला निश्चित पाडून स्वतःचे प्राण तानाजींनी सोडले. मात्र त्यांच्या मागून सूर्याजी मालुसरे आणि शेलार मामा यांनी नेतृत्व करून हा किल्ला काबीज केला. गडावरील गवताच्या गंजा पेटवून आपण किल्ला जिंकला ह्याची इशारा त्यांनी राजांना राजगडावरती दिला गेला होता. ही घटना 4 फेब्रुवारी 1670 रोजी घडली. तिथे झालेल्या अटीतटीच्या लढाईत तानाजींना त्यांच्या प्राणाची आहुती द्यावी लागली होती. ही गोष्ट दुसऱ्या दिवशी छत्रपती शिवाजीराजे यांच्या सिंहगडावरती पोहोचली तेव्हा त्यांना समजले. महाराज अत्यंत दुःखी झाले. महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला. अत्यंत दुःखी झालेल्या राजांनी तानाजीचे शव त्यांच्या उमरठे या गावी पाठवले. तानाजी गेले त्या जागेवरती त्यांचा वीरगळ स्थापन करून एक सुंदर स्मारक उभे केले गेले आहे. तानाजींच्या पराक्रमाची आठवण म्हणून शिवाजी महाराजांनी कोंढाणा या किल्ल्याचं ते नाव बदलून त्या किल्ल्याला सिंहगड असं नाव दिलं, कारण त्या गडावरती सिंहासारखा योद्धा झुंजत झुंजत वीरगतीला गेला होता. आजही सिंहगडाच्या पायथ्यावरती तानाजींची स्मृती वाऱ्याबरोबर बोलते. स्वराज्य हमखास मिळत नाही, त्यासाठी कुणीतरी रक्त सांडतं. मित्रांनो, जर तुम्हाला तानाजी मालुसरे यांच्या या संघर्षाची कथा आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, हाईप करा. शिवछत्रपतींच्या भक्तांनी कमेंटमध्ये नक्की लिहा जय शिवराय, जय भवानी. आणि आमचा पुढचा ऐतिहासिक व्हिडिओ जरूर बघा. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.